नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक 18 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू आणि दादाभाई नौरोजी यांच्यावरील प्रश्न क्रमांक 341 ते 360 पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्नोत्तर आपण का पाहतोय तर 2024 मध्ये होणाऱ्या MPSC गट ब आणि गट क संयुक्त पूर्व परीक्षा, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व परीक्षा यांसाठी संपूर्ण सिलेबस करण्याच्या हेतूने आपण ही सिरीज सुरू केली आहे आणि या सिरीजमधून आपण प्रश्नोत्तराच्या माध्यमातून या विषयांचा सराव करत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही 2024 मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा यांसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या परीक्षेसाठी अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 341, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेत कुठे प्रवास करत होते जेव्हा त्यांना ट्रेनमधून फेकण्यात आले? मित्रांनो, महात्मा गांधींबद्दल बेसिक माहिती आपल्या सर्वांना माहित आहे, जन्म, मृत्यू. तर या ठिकाणी आपण जे प्रश्न पाहतोय ते महत्त्वाच्या घटनांवर असतील, जे ज्याच्यावर प्रश्न येतात परंतु त्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नसते. मित्रांनो, आपल्याला माहित होतं की महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेला वकिलीसाठी गेले होते आणि तिकडे राहिले होते. तर मित्रांनो, त्याची एक तारीख होती 7 जून 1893ला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेमध्ये डर्बनहून प्रिटोरियाला जात होते आणि त्यावेळी फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये बसले असताना तेथील एका युरोपियन माणसानं कुलीसारख्या दिसणाऱ्या माणसाला ट्रेनमधून बाहेर फेका असं सांगितल्यानंतर महात्मा गांधींना ट्रेनमधून बाहेर फेकलं होतं. म्हणजे या ठिकाणी कुठून कुठे प्रवास करत होते तर डर्बनमधून प्रिटोरियाला. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 प्रिटोरिया हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, यामुळेच महात्मा गांधींनी आफ्रिकेमध्ये वंश आणि रंग यांच्या पूर्वग्रहांबद्दल चळवळ सुरू केली होती, पूर्वग्रहांना दूर करण्यासाठी चळवळ सुरू केली होती आणि दक्षिण आफ्रिकेतील भेदभावाविरुद्ध लढण्यासाठी महात्मा गांधींनी त्या ठिकाणी नॅटल इंडियन काँग्रेसची स्थापना केली होती. लक्षात ठेवा, नॅटल इंडियन काँग्रेस. प्रश्न क्रमांक 342, महात्मा गांधी 1915 मध्ये दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले त्यावेळी महात्मा गांधींचे वय किती होते? मित्रांनो, महात्मा गांधीचा जन्म आपल्याला माहित असला पाहिजे 2 ऑक्टोबर 1869. त्याचबरोबर ते 9 जानेवारी 1915ला भारतामध्ये परतले. म्हणून मित्रांनो, 9 जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, ज्यावेळी ते परतले त्यावेळी ते 45 वर्ष 3 महिने आणि 7 दिवसांचे होते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, 45 वर्ष.
मित्रांनो, त्यानंतर भारतामध्ये आल्यानंतर महात्मा गांधींनी विविध ठिकाणी चळवळी केल्या, त्याबद्दल देखील माहिती आपण पाहिलेली आहे आणि आपण इथून पुढे देखील पाहू, परंतु त्यांचा अभ्यास आपण राष्ट्रीय चळवळीच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे समाजसुधारकांमध्ये फक्त समाजसुधारकांची बेसिक माहिती आपण पाहतोय. महात्मा गांधींनी 1917ला चंपारण सत्याग्रह केला होता, 1918ला खेडा सत्याग्रह, नंतर खिलाफत चळवळीमध्ये सहभाग होता, असहकार आंदोलन सुरू केलं होतं, सविनय कायदेभंगाची चळवळ देखील केली होती आणि गोलमेज परिषदांसाठी वाटाघाटी करून गांधी आयर्विन करार देखील केला होता. त्याचबरोबर भारत छोडो आंदोलनाला देखील सुरुवात केली होती. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण भारतीय राष्ट्रीय चळवळ याच्यामध्ये पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 343, महात्मा गांधींनी लॉर्ड आयर्विनला लिहिलेल्या पत्रात किती मागण्या केल्या, ज्यापैकी काही मागण्या मान्य झाल्या आणि गांधी आयर्विन करार म्हणून ओळखल्या गेल्या? तर मित्रांनो, त्यावेळी महात्मा गांधींनी 11 मागणी केल्या होत्या, ज्याला 11 कलमी मागण्या असं देखील म्हटलं जातं. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर मित्रांनो, त्यानंतर 31 जानेवारी 1932ला काय करण्यात आलं होतं? गांधी आयर्विन करार झाला होता. तर मित्रांनो, त्यानंतर काय झालं तर महात्मा गांधींनी किंवा राष्ट्रीय काँग्रेसने दुसऱ्या गोलमेज परिषदेत भाग घेतला, मिठावर कर रद्द करण्यात आला आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कामकाजावर निर्बंध घालणारे भारत सरकारने जारी केलेले सर्व अध्यादेश मागे घेण्यात आले. त्याचबरोबर जी मिठाचा सत्याग्रह होता तो देखील मागे घेण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 344, 1930 मध्ये महात्मा गांधी यांनी पुढीलपैकी कोणती चळवळ सुरू केली? तर मित्रांनो, 1930ला महात्मा गांधी यांनी मिठाचा कायदा मोडण्यासाठी चळवळ सुरू केली होती. त्यामध्ये दांडी यात्रा देखील एक होतं. तर त्यावेळी मित्रांनो त्याला सविनय कायदेभंग चळवळ असं म्हटलं जायचं, कारण मीठ उचलून कायदा मोडला जायचा. म्हणजे पर्याय क्रमांक 3 सविनय कायदेभंग चळवळ हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याची सुरुवात कधी झाली होती? मार्च 1930 मध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, खिलाफत चळवळ तुर्कस्तानच्या खलिफाला अधिकार मिळवून देण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी सुरू करण्यात आली होती. भारत छोडो आंदोलन 1942चं होतं आणि असहकार चळवळ ही 1920ची होती आणि 1930चं काय होतं? सविनय कायदेभंगाची चळवळ. प्रश्न क्रमांक 345, महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे करार कधी झाला? मित्रांनो, महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला होता, तो झाला होता 1932 साली. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, या पुणे करारानुसार काय झालं होतं तर विधिमंडळामध्ये गरिबांसाठी निर्वाचित जागांचे वाटप करण्याची तरतूद करण्यात आली होती. म्हणजे यावेळी जेव्हा महात्मा गांधी येरवडा तुरुंगात होते तेव्हा महात्मा गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. त्यामध्ये दलित वर्गांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सही केली होती, तर हिंदूंच्या वतीने म्हणजे महात्मा गांधींच्या बाजूनं मदन मोहन मालवीय यांनी सही केली होती. प्रश्न क्रमांक 346, महात्मा गांधींना राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली? मित्रांनो, महात्मा गांधींना रवींद्रनाथ टागोर हे महात्मा म्हणायचे. त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधींना प्रथमच राष्ट्रपिता म्हणून संबोधलं होतं. म्हणजे या ठिकाणी ही उपाधी कोणी दिली होती तर सुभाषचंद्र बोस यांनी दिली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल.
मित्रांनो, या ठिकाणी पाहूया काय, महात्मा गांधीचा जन्म कधी झाला होता? 2 ऑक्टोबर 1869. कुठे झाला होता? गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी. तर मृत्यू कधी झाला होता मित्रांनो? 30 जानेवारी 1948ला या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली होती. आणि भारतातील त्यांचा पहिला सत्याग्रह कोणता होता? तर चंपारण्य सत्याग्रह इत्यादी माहिती आपल्याला पाहायला लागेल. प्रश्न क्रमांक 347, खालीलपैकी कोणत्या वर्षी मोतीलाल नेहरू आणि इतर 8 काँग्रेस नेत्यांनी भारतासाठी राज्यघटना तयार केली होती? तर मित्रांनो, जी भारतासाठी राज्यघटना तयार करण्यात आली होती त्याला नेहरू अहवाल असं देखील म्हटलं जातं. आणि नेहरू अहवाल कधीचा होता? 1928चा होता. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, 1928. तर मित्रांनो, 1928मध्ये मोतीलाल नेहरू जे अध्यक्ष होते आणि त्यांच्या समितीमध्ये असलेले इतर 8 काँग्रेस नेत्यांनी भारतासाठी संविधानाचा मसुदा तयार केला होता. तर याला नेहरू अहवाल असं म्हटलं जातं. आणि भारतासाठी घटनात्मक आराखडा तयार करण्याचा हा पहिला मोठा प्रयत्न मानला जातो. तर मित्रांनो, या समितीमध्ये मोतीलाल नेहरू होतेच, त्याचबरोबर तेज बहादूर सप्रू, अली इमाम, MS Aney, Mangal Singh, Sohaib Qureshi, GR Pradhan आणि सुभाषचंद्र बोस हे होते. तर मित्रांनो लक्षात ठेवा, नेहरू अहवाल तयार करण्याच्या समितीमध्ये सुभाषचंद्र बोस देखील सहभागी होते. प्रश्न क्रमांक 348, मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली? मित्रांनो, काय झालं होतं, 1920ला सुरू झालं होतं असहकार आंदोलन आणि पुढे चौरी चौरा घटनेमुळे महात्मा गांधींनी ते मागे घेतलं. तर मित्रांनो, त्यानंतर आपली बाजू सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली आणि कधी केली? 1 जानेवारी 1923ला. म्हणजे पर्याय क्रमांक 1 1923 हे आपलं उत्तर असेल. तारीख काय होती? 1 जानेवारी. तर मित्रांनो, मोतीलाल नेहरू आणि CR Das यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. त्याचबरोबर CR Das हे या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष होते आणि मोतीलाल नेहरू या स्वराज्य पक्षाचे सचिव होते. प्रश्न क्रमांक 349, जवाहरलाल नेहरू यांनी 1946 मध्ये जो उद्दिष्टांचा ठराव मांडला त्याच्यामध्ये खालीलपैकी कोणता भाग नव्हता? तर मित्रांनो, 1946ला घटना निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती आणि याच्यामध्ये सुरुवातीलाच जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला होता, जो की विधानसभेची उद्दिष्ट दर्शवत होता. तर मित्रांनो, यानुसार भारत हे एक स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक असेल हे बरोबर आहे. स्वतंत्र भारताची सर्व सत्ता व अधिकार जनतेकडून प्राप्त होतील हे देखील बरोबर आहे आणि भारताच्या सर्व जनतेला कायद्यापुढील समता दिली जाईल हे देखील बरोबर आहे. तर मित्रांनो, कोणत्याही विशिष्ट वर्गासाठी खास संरक्षण दिले जाणार नाही ही तरतूद चुकीची आहे. तर यानुसार सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायाची हमी आणि सुरक्षितता मिळणार होती. त्याचबरोबर अल्पसंख्याक, मागास आणि आदिवासी क्षेत्र, उदासीन आणि इतर मागासवर्गीयांना पुरेशी सुरक्षा प्रदान केली जाईल अशी तरतूद होती. म्हणजे पर्याय क्रमांक 2 चुकलेला आहे आणि इतर 3 बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा उद्दिष्टांच्या ठरावाचा भाग नव्हता.
आणि मित्रांनो, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना आहे ती याच उद्दिष्टांच्या ठरावावर अवलंबून आहे किंवा आधारलेली आहे. प्रश्न क्रमांक 350, खालीलपैकी कोणते पुस्तक जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेले नाही? मित्रांनो, जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान यांनी खालील पुस्तकं लिहिली. The Discovery of India, an Autobiography, a Bunch of Old Letters, Glimpses of World History, Letters from a Father to His Daughter इत्यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं पहा, अन ऑटोबायोग्राफी आहे, a bunch of old letters आहे, the discovery of India आहे, परंतु the broken wing हे त्यांचं नाही आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. तर ब्रोकन विंग कोणाचं आहे? तर मित्रांनो, the broken wing हे जे पुस्तक आहे ते सरोजिनी नायडू यांचं आहे, ज्यांना the nightingale of India असं देखील म्हटलं जायचं. तर मित्रांनो, त्यांनी The Bird of Time, The Golden Threshold आणि the broken wing ही 3 पुस्तकं लिहिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 351, जवाहरलाल नेहरू यांनी टिंबटिंबचे प्रकाशन सुरू केले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी वृत्तपत्राचं नाव सांगायचं आहे. तर जवाहरलाल नेहरू यांनी 1938ला नॅशनल हेरॉल्ड नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 नॅशनल हेरॉल्ड आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, 1942ला हे वृत्तपत्र बंद करण्यात आलं, त्यानंतर पुन्हा सुरू करण्यात आलं आणि त्यानंतर 2016 पासून ते बंद करून ऑनलाईन सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 352, पुढील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. अ. जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली ऑक्टोबर 1945 मध्ये राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना केली गेली. मित्रांनो, या ठिकाणी पहा, राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना 1938 सालची आहे. लक्षात ठेवा, 1938 सालची, म्हणजे या ठिकाणी पहिलंच विधान चुकलेलं आहे. मार्च 1950 मध्ये नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. तर मित्रांनो, 15 मार्च 1950ला भारताच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक सॉरी म्हणजे विधान ब बरोबर आहे. तारीख काय? 15 मार्च 1950. क पहा, ऑगस्ट 1952 मध्ये राष्ट्रीय विकास परिषद स्थापन केली गेली. तर मित्रांनो, 6 ऑगस्ट 1952ला राष्ट्रीय विकास परिषद स्थापन केली होती. म्हणजे मित्रांनो, ब आणि क बरोबर आहे, तर अ चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 ब आणि क. प्रश्न क्रमांक 353, वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीच्या काळापासून देण्यात आली? मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांनी 1928 मध्ये गुजरातमधील बारडोली या ठिकाणी शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं होतं आणि त्या ठिकाणच्या महिलांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 बारडोली आंदोलन. बारडोलीच्या महिलांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 354, स्वातंत्र्यानंतर टिंबटिंब हे भारताचे पहिले उपपंतप्रधान बनले. मित्रांनो, पंतप्रधान आपल्याला माहित आहे जवाहरलाल नेहरू. उपपंतप्रधान कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना भारताचं लोहपुरुष म्हटलं जातं, ते स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले उपपंतप्रधान बनले होते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, चरण सिंग भारताचे पाचवे पंतप्रधान होते 1979 ते 80 या कालावधीमध्ये. जगजीवन राम भारताचे चौथे उपपंतप्रधान होते आणि मोरारजी देसाई भारताचे चौथे पंतप्रधान होते 1977 ते 1979 कालावधी.
प्रश्न क्रमांक 355, भारताचे लोहपुरुष म्हणून प्रसिद्ध असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांचे 15 डिसेंबर रोजी कोणत्या साली निधन झाले होते? मित्रांनो, भारताचे लोहपुरुष म्हणून प्रसिद्ध असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांचे 15 डिसेंबर 1950ला निधन झालं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. मित्रांनो, हे भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि काय होते, पहिले गृहमंत्री होते. आणि मित्रांनो, त्यांची जयंती कधी असते तर 31 ऑक्टोबरला, दरवर्षी 31 ऑक्टोबरला सरदार पटेल यांची जयंती आपण साजरी करतो. त्याचबरोबर गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या काठावर स्टॅच्यू ऑफ युनिटीची स्थापना करण्यात आली आहे. तर मित्रांनो, याची उंची आहे 182 मीटर आणि ती स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या दुप्पट आहे. प्रश्न क्रमांक 356, 1885 ते 1915 या काळात टिंबटिंब यांना मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जात होते. तर मित्रांनो, फिरोजशाह मेहता यांना 1815 ते 1915 या काळात बॉम्बेचा सिंह किंवा मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जात होते. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर मित्रांनो, फिरोजशाह मेहता यांच्याबद्दल काय माहीत असायला पाहिजे तर त्यांना ब्रिटिश सरकारने नाईट ही पदवी दिली होती. त्याचबरोबर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या संस्थापक सदस्यांपैकी होते. त्याचबरोबर बॉम्बे क्रॉनिकल नावाचं वृत्तपत्र देखील त्यांनी प्रकाशित केलं होतं. आणि त्यांनी के.टी. तेलंग, बदरुद्दीन तैयबजी यांच्यासोबत 1885 मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची देखील स्थापना केली होती. फिरोजशाह मेहता यांचा जन्म 1845 आणि मृत्यू 1915. प्रश्न क्रमांक 357, स्वातंत्र्यपूर्व भारतात दादाभाई नौरोजी हे सर्वप्रथम टिंबटिंब संकल्पनेवर चर्चा करणारे होते. मित्रांनो, यांच्याबद्दल काय माहित असायला हवं? जन्म 1825 आणि मृत्यू 1917. तर मित्रांनो, हे एक पारशी विचारवंत, शिक्षणतज्ञ, कापूस व्यापारी व एक महत्त्वाचे राजकारणी होते. तर मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये गरिबी रेखेवर चर्चा करणारे आणि त्याबद्दल विचार करणारे दादाभाई नौरोजी हे सर्वात पहिले भारतीय होते. म्हणजे पर्याय क्रमांक 4 गरिबी रेखा हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, ते 1892ला लंडनच्या सेंट्रल फिन्सबरीसाठी संसद सदस्य म्हणून निवडून गेले होते, म्हणजेच लंडनमध्ये ते खासदार झाले होते. तर त्यांनी लिहिलेला महत्त्वाचा ग्रंथ कोणता? Poverty and Un-British Rule in India, म्हणजेच भारतातील अब्रिटिश राजवट आणि गरिबी. त्याचबरोबर त्यांनी संपत्तीच्या निस्सारणाचा, संपत्तीचा ब्रिटनकडे असलेला ओघ यावर देखील चर्चा केलेली आहे किंवा याकडे देखील लक्ष वेधलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये देखील यांचा सक्रिय सहभाग होता. प्रश्न क्रमांक 358, दादाभाई नौरोजी यांनी पुढीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी 1866ला ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक सॉरी म्हणजे विधान अ बरोबर आहे. तर ब पहा, बॉम्बे असोसिएशन जगन्नाथ शंकर शेठ यांनी स्थापन केली होती. पुणे सार्वजनिक सभा म गो रानडे आणि गवा जोशी यांनी स्थापन केली होती. म्हणजे या ठिकाणी ब आणि क चुकीचं आहे आणि केवळ अ बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 केवळ अ हे आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 359, दादाभाई नौरोजी यांनी संपादित केलेले वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोफ्तार म्हणजे खरी माहिती देणारे वृत्तपत्र 1851ला सुरू केलं होतं. कधी? 1851ला सुरू केलं होतं. याचं नाव काय होतं? रास्त गोफ्तार. म्हणजे पर्याय क्रमांक 3 रास्त गोफ्तार हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांना भारताचे भीष्म पितामह, भारतीय राष्ट्रवादाचे जनक असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, ब्रिटिश संसदेमध्ये निवडून येणारे ते पहिले भारतीय होते. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, Zoroastrian Trust Fund of Europe, राष्ट्रीय काँग्रेस, लंडन इंडियन सोसायटी यांच्यामध्ये ते सहसंस्थापक होते. त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचा ग्रंथ लिहिला ज्यावर सारखा प्रश्न येतो, Poverty and Un-British Rule in India. आणि त्यांनी संपत्तीच्या निस्तारणाचा म्हणजेच भारतातील संपत्तीचा ब्रिटनकडे ओघ कसा आहे याचा देखील सिद्धांत मांडला होता. तर मित्रांनो, इत्यादी माहिती आपल्याला पाहायला लागेल. त्याचबरोबर आणखी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 360, दादाभाई नौरोजींबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? 1, एल्फिन्स्टन कॉलेज बॉम्बे येथे गणित आणि भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून नियुक्त झालेले ते पहिले भारतीय होते. मित्रांनो, हे बरोबर आहे. 1892 मध्ये ते ब्रिटिश संसदेचे सदस्य म्हणून निवडून आले. बरोबर आहे मित्रांनो, 1892 मध्ये ते ब्रिटिश संसदेचे सदस्य म्हणून निवडून आले होते आणि खासदार झाले होते, म्हणजे हे देखील बरोबर आहे. 3, त्यांनी रास्त गोफ्तार हे गुजराती जर्नल सुरू केले होते. मित्रांनो, त्यांनी रास्त गोफ्तार हे गुजराती जर्नल सुरू केले होते, जे गुजराती आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये प्रकाशित होत होते आणि सुरू केलं होतं 1851ला. कधी? 1851ला. आणि चार वेळा त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवले होते. मित्रांनो, ते 3 वेळा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. म्हणजे या ठिकाणी 4 नसेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे विधान योग्य नाही. तर कधी कधी अध्यक्ष होते मित्रांनो? 1886ला, 1893ला आणि 1906ला ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते, म्हणून विधान 4 हे योग्य नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं? इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक 341 ते 360. तर मित्रांनो, हे आपण का पाहतोय? तर 2024 मध्ये होणाऱ्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा यांचा सराव करण्यासाठी. तर मित्रांनो, या प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपण या परीक्षेचा सिलेबस कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षेसाठी सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती पुरवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.